नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला भडंग बनवून दाखवणार आहे. मधल्या वेळेसाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी हे भडंग खूप छान लागतं, बनवायला जास्त वेळ लागत नाही. तिखट गोड चवीचं हे भडंग एकदम कुरकुरीत राहण्यासाठी तसेच तेलकट न होण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला भडंग मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याकरता अर्धा चमचा घेतला आहे जिरं, अर्धा चमचा बडीशेप घेतले, अर्धा चमचा धना पावडर घेतली, पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात पिठी साखर सोडून सर्व साहित्य घालून घेऊयात. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर आणि लाल तिखट यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मुलांना बघा चटपटीत आणि बाहेरचं खाणं खूप आवडतं, त्यामुळे हे असं भडंग एकदम 5 मिनिटात बनवून तुम्ही त्यांना देऊ शकता. तर बघा मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला कोरडे मसाले मी वाटून घेतले, त्यानंतर पिठी साखर आवडीप्रमाणे घालून पुन्हा एकदा ह्या मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेतला. तर हा आपला आता भडंग मसाला तयार झाला आहे. यानंतर आता उरलेलं साहित्य सांगते. पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा मोहरी, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत. तर यामधील आता आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे लाटण्याने हा लसूण चांगला असा दाबून घ्यायचा किंवा मग छोट्या खलबत्त्यामधून थोडासा जाडसर असा लसूण तुम्ही कुटून घेऊ शकता. बघा हा असा जाडसर लसूण भडंगमध्ये खूप छान लागतो. अशा पद्धतीने लाटण्याने हा लसूण जाडसर असा क्रश करून घ्यायचा. आता हा लसूण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. भडंग बनवण्याकरता मी इथे पाव किलो मुरमुरे घेतलेले आहे. हे मुरमुरे आता चाळून घ्यायचे. यामध्ये बघा खूप बारीक असा कचरा असतो, त्यामुळे मुरमुरे चाळूनच घ्यायचे. तुम्हाला मी इथे दाखवते. तर बघा एवढा हा कचरा निघालेला आहे, हा आपल्याला काढून टाकायचा आहे. आपण बघा जेव्हा हे मुरमुरे आणि लाह्या आणतो तर ते अशा पद्धतीने दाबून पाहिजे. बघा हे एकदम सादळलेले आहे, तर हे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे. यानंतर आता गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतले. त्यात आता सुरुवातीला शेंगदाणे घालूया. तर बघा भडंगमधले जे शेंगदाणे तळलेले असतात ते खाताना एकदम असे अळणी लागतात. तर अळणी न लागण्याकरता शेंगदाणे तळताना थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आणि छान असे कुरकुरीत शेंगदाणे तळून घ्यायचे. यामुळे शेंगदाणे अळणी लागत नाही. आता हे शेंगदाणे आपले तळून झालेत, तर एका वाटीमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊयात. हे जे शेंगदाणा तळलेलं तेल आहे यातच आपल्याला भडंग बनवायचं आहे. जर तेल कमी असेल तर तुम्ही यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवू शकता.
तर या तेलामध्ये मोहरी घालूयात. तर मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि सर्व साहित्य छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा, यामध्ये जो ओलसरपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. जर ओलसरपणा राहिला तर आपलं भडंग लवकर असं सॉफ्ट होतं, म्हणजे कुरकुरीत राहत नाही. यानंतर आता जो आपण मसाला बनवला होता तो सर्व यामध्ये घालून घ्यायचा आणि मसाला देखील 2 ते 3 मिनिट छान असा मंद गॅसवरती परतून घ्यायचा. यानंतर आता यामध्ये आपल्याला चाळून घेतलेल्या लाह्या घालायच्या. बघा, ह्या लाह्या एकदम अशा सादळलेल्या आहेत, त्यामुळे या लाह्या यामध्ये घालून छान असं हे भडंग आता आपल्याला 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती परतून घ्यायचे. जोपर्यंत ह्या लाह्या कडक होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचे. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3च मिनिट लागतात. लगेच लाह्या कुरकुरीत होतात. लाह्यांना मसाला देखील छान लागलेला आहे. आता हे भडंग आपल्याला जास्त वेळ पॅनमध्ये ठेवायचं नाही, कारण हे गरम आहे, त्यामुळे याला घाम येतो आणि पुन्हा एकदा हे नरम पडू शकतं. त्यामुळे आता लगेचच एक मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे भडंग काढून घ्यायचं. त्यामध्ये आता तळलेले शेंगदाणे घालायचे आणि एकदम चिमूटभर मीठ घालायचं. सोबतच बघा उरलेली ही पिठी साखर घातली. हे सर्व साहित्य लाह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर हे भडंग एकदा खाऊन पाहायचं. जर तुम्हाला लाल तिखट आणि पिठी साखर जर कमी वाटत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये या स्टेजला मिक्स करू शकता. थोडंसं गोडसर भडंग चवीला खूप छान लागतं. बघा, अशा पद्धतीने आपलं भडंग तयार झालं आहे. हे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. 2 ते 3 महिने अगदी आरामशीर टिकतं. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हे भडंग देऊ शकता किंवा मग तुम्हालासुद्धा चहासोबत खायचं असेल तर चहासोबतसुद्धा खूप छान लागतं. तुम्ही नक्कीच बनवून पहा, खूप छान लागतं आणि बनवायला वेळ देखील जास्त लागत नाही. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.